नमस्ते प्रेक्षकांनो, राशीच्या माध्यमातून मी शिल्पा देशमुख परत आपल्या भेटीस आली आहे घेऊन एक सुंदर लिखाण जे संजयजी फतनानी मालेगाव यांनी पाठवलेलं आहे. 2025 येते बघता बघता राशी चॅनेलला 2 वर्ष पूर्ण होत आलेली आहेत आणि तुम्ही अत्यंत सुंदर अशा कविता यातनं ऐकलेल्या आहेत आणि अत्यंत भरभरून असा प्रतिसाद तुम्ही चॅनेलला दिलेला आहात. तशातच आता नवीन वर्षासाठी एक सुंदर लिखाण संजयजी फतनानी यांचं राशीच्या माध्यमातून आपण ऐकूया. आणि राशी चॅनेलला जसं तुम्ही मागच्या वर्षापर्यंत लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट केलं आहे, तसंच यापुढेही करत राहाल अशी आशा बाळगते. आणि नवीन वर्षाची पवित्र पहाट हे लिखाण मी राशीच्या माध्यमातून आपणासमोर सादर करते. ऐका तर मग, नवीन वर्षाची पवित्र पहाट. नवीन वर्ष म्हणजे फक्त कॅलेंडरवर बदललेली तारीख नाही, तर ती आहे एका नव्या सुरुवातीची, नव्या आशेची आणि नव्या स्वप्नांची सोन फुलांनी सजलेली वाटचाल. जुने क्षण, जुने क्षण आठवणींच्या कोशात ठेवा. चांगल्या क्षणांनी मन आनंदित करा आणि कठीण प्रसंगाने शिकवलेला धडा आयुष्यभराची शिदोरी बनवा. जे चुकलं ते सुधारण्याची संधी आहे. जी नाती तुटली त्यांना जोडण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. समोर डोंगरा एवढ्या अडचणी असल्या तरी मनातल्या आशेचा दिवा कधीही विझू देऊ नका. या नव्या वर्षात मनाला मोकळं करा, मनाला मोकळं करा. अनेकदा आपण भूतकाळातल्या गोष्टी मनात धरून ठेवतो. त्या गोष्टींचं ओझं आपणच आपल्या मार्गात अडथळा ठरवतो. चला, जुन्या वाईट आठवणी, नाराजगी आणि कटुता या सर्व गोष्टींना जाऊ द्या. मनात जागा करा सकारात्मक विचारांना, नव्या उमेदीला आणि आनंदाला. स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःला वेळ द्या. आपल्या स्वप्नांना आकार द्या, नव्या कल्पनांना जन्म द्या आणि त्यांचा पाठलाग करा. या वर्षी तुमची प्रगतीच तुमची ओळख ठरो. नाती घट्ट करा, नाती घट्ट करा. आपले कुटुंब, मित्रपरिवार आणि प्रियजन यांच्यासोबत वेळ घालवा. कोणावरही राग न धरता प्रत्येक क्षण प्रेमाने जगा. दुसऱ्यांच्या यशात आनंद मांडणे हेच खरी मनाची श्रीमंती आहे. कधी माफ करा, कधी समजून घ्या, पण नेहमी प्रेमाने जगा. स्वप्न आणि ध्येयाच्या दिशेने एक नवा प्रवास सुरू करा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि ध्येय गाठण्यासाठी रोज एक पाऊल पुढे टाका. अडथळ्यांना आव्हान समजा आणि त्यांना संधीमध्ये बदलण्याची जिद्द ठेवा. हे नवे वर्ष तुमच्या जीवनात आनंदाचे क्षण घेऊन येवो, प्रेम आणि आपुलकीचे बंध मजबूत करोत, यशाची उंच शिखरे तुम्हाला गाठता यावोत. नवे वर्ष नवा उत्साह आणि नव्या उमेदीने भरलेले तुमचे आयुष्य सुंदर आणि तेजस्वी हो. नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. अत्यंत सुंदर असं हे लिखाण आहे.
खरंच कधी कधी असं माहितीही नसतं की इतके सुंदर कवी लेखक या समाजात दडलेले आहेत आणि Rashi चॅनलच्या माध्यमातून ते बोलते झाले, लिहिते झाले. ह्यातच Rashi चॅनलचा मला असं वाटतं की ग्राफ उंचावलेला आहे. नमस्ते Rashi.